माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो. अतिशय चांगलं नियोजन, अतिशय चांगलं वातावरण आमचे परागजी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या इथे पाहायला मिळतं, म्हणून त्यांचं मी मनापासून ह्या निमित्ताने मी त्यांच्या शुभेच्छा देतो आणि अभिनंदनही करतो. परागजीने उल्लेख करत असताना मी कालचंही जेव्हा आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे मुख्यमंत्री इथे आले तेव्हा आज तरुण भारतमध्ये देवेंद्रजींचं भाषण वाचलं, आमचे परागजींचं भाषण आवर्जून वाचलं. आताही त्यांनी उल्लेख केला की आपल्या ह्या पार्ले हा आपल्या हिंदुत्वाचा गड आहे. ते खरंच आहे, कारण का महाराष्ट्रातली पहिली निवडणूक जे हिंदुत्वाच्या नावाने लढवली गेली ते इथून लढवली गेली आणि गर्व से कहो हम हिंदू है हे नारा कुठे दिला गेला तर आपला इथून दिला गेला. यामुळे आम्हाला निश्चित पद्धतीने सार्थ अभिमान आहे. म्हणून परागजींना खरं म्हटलं तर 12 वाजल्याचा टेन्शन आहे, पण तुम्ही विचार करा, दिवसातले 5 वेळा जेव्हा यांच्या मशिदीतून बोंगे वाजतात तेव्हा त्यांना काही चिंता वाटत नाही आणि आपल्याला नेमकं 12 वाजले तर आपल्याला 15 मिनिटं राहिले, 10 मिनिटं राहिले, हे आपल्याला किती चिंता वाटते. नाहीतर काय होतं, सकाळी 5 वाजता चुकून उठलो तर हा कोणतरी बोंबलणारा आवाज कुठून तरी दिसतं, ऐकायला मिळतं आणि मग असलेली सकाळ आपली खराब होते. म्हणून विचार करा, ज्या वातावरणामध्ये आपण राहतोय, त्या वातावरणामध्ये फक्त पार्लेत हा हिंदुत्वाचा गड असणं हा गरजेचं नाही, पण आज मुंबई हा हिंदुत्वाचा गड असला पाहिजे. त्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे. त्यासाठी हिंदू म्हणून आपण एकत्र येणं ही काळाची गरज आहे. कधी एकदा मला आठवतं, मी त्र्यंबकेश्वरच्या मंदिरामध्ये महाआरतीसाठी त्या आंदोलनासाठी गेलेलो परागजी, आणि तिकडे नेमकं काही स्टॉल लागलेले, तर आम्ही त्या स्टॉलच्या इथे चालत जात होतो. तो बाहेर एक स्टॉलच्या बाहेर फुलं बिलं विकणारा कुठला होता, तो बाहेर त्याचं जे जय श्रीराम लिहिलं होतं, रामाचा फोटो लावलेला, आणि आतमध्ये बघितलं तर त्याला मोहम्मद शेख बसलेला. म्हणजे हे ह्याच्यातून आपण खरं म्हणतात तर आपण फार विचार करून सांभाळून जगलं पाहिजे. बाहेरून दिसणारा खरंच आतमधून हिंदू आहे का याबद्दल खरं म्हटलं तर आपण सगळेजण जागृत राहिलो पाहिजे. आपण अगर जागृत राहिलो नाही, आपण अगर हिंदू म्हणून कडवट झालो नाही, तर उद्या आपल्या मुंबईचं काय होईल याबद्दल आपण सगळ्या जणांनी विचार करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे.
येणाऱ्या काही महिन्यामध्ये मुंबई महापालिका निवडणूक आहे किंवा मुंबईला मोजून जे काही आमदार व्यवस्थित पद्धतीने विश्लेषण करू शकतात, मुंबईवर अभ्यासपूर्ण भाषण करू शकतात, त्याच्यामध्ये आमचे परागजी आहेत हे तुम्हाला मी अभिमानाने सांगू शकतो. आणि म्हणूनच येणाऱ्या जी निवडणुका आहेत, जसं आपण महाराष्ट्रावर आज एक हिंदुत्ववादी विचाराचा कडवट मुख्यमंत्री बसवला आहे, देशावर हिंदुत्ववादी विचाराचा एक कडवट प्रधानमंत्री बसवला आहे, तसंच येणाऱ्या कालावधीमध्ये मुंबईकर म्हणून आपली जबाबदारी आहे, मुंबईवर पण एक भगवाधारी विचाराचा महापौर आपल्याला बसवायलाच लागेल, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. नाहीतर हे काय आजूबाजू जे काय हिरवं आक्रमण चालू आहे ना, मी तुम्हाला सांगतो, जिकडे तिकडे हिरवी चादरं टाकायची, जिथे जिथे उगाच लँड जिहादच्या नावाने मंदिरं मस्जिद आणि थडगे बांधायचे आणि आपल्या असलेली जमिनी घेऊन टाकायची, यावर तुम्ही सगळ्या जणांनी फार जागृत राहिलं पाहिजे, हे तुम्हाला आवर्जून सांगतो. म्हणून आज या पार्ल्यामध्ये येऊन हे सांगणं का गरजेचं आहे, कारण का पार्ल्यामध्ये असलेला हिंदुत्वाचा आवाज हा निश्चित पद्धतीने मुंबईभर पोचतो, असा हा तुमच्या पार्ल्याचा इतिहास आहे. म्हणून मी आवर्जून ह्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या, करू नका. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण आज या पार्ले महोत्सवाच्या निमित्ताने जमलेलो आहे. मी माझे ज्येष्ठ सहकारी आमच्या परागजींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी माझी आठवण केली आणि मला या महोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही इथे आमंत्रण केलं. तुम्हाला या महोत्सवासाठी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना मी तुमचं मनापासून आभार मानतो, शुभेच्छा देतो. असंच सलग सलग 100व्या वर्षी किंवा त्याच्याही पुढे तुम्ही असे महोत्सव साजरे करत राहा, यासाठी मी माझ्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.